संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित समर कॅम्पचा पृथ्वी वाचवा जीवन वाचवा संदेश. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ पलूसचे लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूससह विविध विभागाच्या वतीनं गेली अनेक वर्ष समर कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि त्याचबरोबर सामाजिक, राजकीय असा सर्वांगीण विकास साधण्यासाठी विविध कलागुण विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजवले जातात. त्याचाच एक भाग सायकलिंग इव्हेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे आरोग्यविषयक पर्यावरण प्रबोधन, जागतिक वसुंधरा दिनाचा औचित्य साधून पृथ्वी वाचवा जीवन वाचवा या पर्यावरण विषयक सामाजिक संदेशांतर्गत सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गत समर कॅम्पच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि सहभागी अध्यापक बंधू भगिनींच्या सहभागातून लक्ष्मणराव किर्लोस्कर क्रीडांगण पलूस ते कुंडल वन प्रबोधिनी व परत पलूस अशी पर्यावरण विषयक जनजागृती, संरक्षण आणि संवर्धनासाठी सायकल रॅली अभियानाद्वारे क्षेत्र भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना वनविभाग कुंडल येथील पर्यावरण विषयक आणि इतर विविध क्षेत्राची सविस्तर माहिती सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी डी डी शेट्टे यांनी दिली. वृक्ष ऑक्सिजन देणारे कारखाने असून झाडांचं महत्त्व अत्यंत मोलाचे असल्याचे त्यांनी सांगितले. या अभियानात साठहून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींसह क्रीडा शिक्षक जितेंद्र पाटील, दिनकर खोत, संजय कुंभार, दीपक पाटील, पौर्णिमा कोरपाळे, जयश्री सावंत, योगाचार्य पांडुरंग चव्हाण, आल्फेज नदाफ, सोनू वाघमारे, प्रकाश पवार, ऋतुराज नालगे, राजेश दमामे, साहिल मगदूम यांच्यासह रोहित शिंदे, नितीन मोरे सहभागी झाले होते. या प्रबोधनपर सायकल रॅलीचे नियोजन सहभागी सर्वांच्या सहकार्याने सायकल व हिम्मतराव मलमे यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक तसेच पर्यवेक्षक, शिक्षक बंधू भगिनींनी या अभियानास शुभेच्छा दिल्या.